पायामध्ये बूट चप्पल घालणार नाही तोपर्यंत मी प्रचारामध्ये सहभागी गावोगावी जाईल. अरे पंचवीस वर्ष झाले ह्या रावसाहेब दानवेंनी आम्हाला चेहरा दावला नाही रे बाबा, मी खोटं बोलत नाही. यांची छुपी युती आहे ती साखळी तोडावी लागल. तसंच मी प्रत्येक गावात जाईल, मुस्लिमांना पटवून देईन का हे हिंदू मुस्लिमाच्या राजकारणाला बळी पडू नका रे बाबा. ज्या सालदारांनी पंचवीस वर्ष आपल्या घरात, आपल्या गावात, आपल्या शेतात येऊन पाहिलेलं नाही, फक्त तो सालदार बदला. ब्रेन ट्युमर झालेला माझ्या बायकोला, पण तरीही मी इथं आत्ताच आलो गाडीतून दवाखान्यामध्ये जीवन आणि मृत्यूची झुंज देत आहे. आणि ह्या ठिकाणाहून मी एक प्रण, एक पण घेऊन जात आहेत, जोपर्यंत मंगेश साबळे पाटीलचा मी प्रचार करील तोपर्यंत पायात बूट चप्पल घालणार नाही. मी ह्याच वेळी ह्या माझ्या पायातून बूट चप्पलचा मी त्याग करील आणि स्वाक्षही घालणार नाही. म्हणजे मी भावनिक करत नाही आहे, परंतु आज करो या मरोची स्थिती या राव ह्या रावसाहेब दानवेंनी आपल्या जिल्ह्यातून करून सोडलेली आहेत. ह्या लहान माणसांनी हिंमत केलेली आहेत. माझ्या मित्रांनो, माझ्या मतदार बंधू भगिनींनो, आज नाही तर कधी नाही हा लहान माणूस हा एवढा शक्तिशाली झालेला आहे ह्या फक्त त्याच्या कामामुळे. आणि मी एवढंच म्हणेन का याला साथ द्या, याला मत द्या आणि आपली ताकद संसदमध्ये गुंजू द्या. हे संसदेचे दारं ठोठवल्याशिवाय आणि संसदेचे सुतून खंबे हलवल्याशिवाय राहणार नाही. यांनी महाराष्ट्र त्यावेळेसही मराठा समाजासोबत मुस्लिम समाज म्हणून होतो. मी मुंडन त्यावेळेसही केलेलं आहे. मंगेश साबळे पाटलांसोबत रास्ता रोको आंदोलन करून ह्या केसाचं मुंडन केलेलं आहे. आता मी मंगेश साबळेसाठी ह्या माणसाला समर्थन म्हणून पायात बूट चप्पल न घालण्याचा प्रण केलेला आहे. तोपर्यंत मी बाया पायामध्ये बूट चप्पल घालणार नाही तोपर्यंत मी प्रचारामध्ये सहभागी गावोगावी जाईल, झोळी फळवील आणि मु-, मंगेश साबळे पाटील यांच्यासाठी मी मताची भीक मागेल. कारण की ह्या माणसानी हिंदू मुस्लिमची जे हे जे राजकारण चालू आहे, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, तो गौतम अदानी सहाशे चौऱ्याहत्तर नंबरमध्ये होता दोन हजार चौदामध्ये. असं काय झालं, असा यांना कोणता धंदा बिझनेस केला का गौतम अदानी पूर्ण जगामध्ये दोन नंबरचा मालदार हा माणूस झालेला आहे. यांनी ह्या देशाला लुटण्याचं काम केलेलं आहे. मी त्या धनशक्ती आणि ह्या झुंडशक्तीच्या विरुद्ध मी मंगेश साबळे पाटील या जनशक्तीला या जनशक्तीला समर्थन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगतो, माझ्या बायकोला ब्रेन ट्यूमर झालेला आहे, ती जीवनाशी आणि मृत्यूशी झुंज देत आहेत. पॅसिफिक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे या औरंगाबादमध्ये, तुम्ही जाऊन पाहू शकतात. परंतु मी तिथं नसता मी आज इथं आलेलो आहे, कारण की ही अरे पंचवीस वर्ष झाले ह्या रावसाहेब दानवेंनी आम्हाला चेहरा दावला नाही रे बाबा, मी खोटं बोलत नाही आणि खोटं बोलणारा मुस्लिम असू शकत नाही. अरे ज्यांना जो निकम्मा माणूस आहे त्यांनी काय केलं हे तुम्हाला माहिती आहे, त्यांना काहीच केलं नाही. अरे आपण शेतामध्ये सालगडी ठेवतो, अरे सालगडी ठेवण्याशी एक अट आहे का त्याला पहिले जेवण करणं आपण त्याला जेवण करण्यासाठी भाकरी देतो. ज्या सालगाड्यांनी जास्त जेवण केलं त्याला आपण सालाना ठेवतो, कामाला ठेवतो. अरे ह्या माणसाने आपल्या शेतात आणि घरी येऊनच पाहिलं नाही तर याला आता पंचवीस वर्ष सालाना आपण ठेवलं होतं, परंतु त्यांना काहीच काम केलं नाही. आता त्याला त्याचा त्याला कार्यमुक्त करा. माझ्या मतदार मित्रांनो, एवढीच विनंती करील. त्यांनी येऊन नाही पाहिलं. अरे कोरोनामध्ये आपले काय हाल झाले. अरे कोरोना लोकांनी व्याजाने बँकेकडून सावकाराकडून पैसे घेऊन धंदे बिझनेस उभे केले होते. त्यांनी दुकानमध्ये माल भरला आणि माल माल भरला आणि कोरोना लागला. त्यांनी ते व्याज पण भरता आलेलं नाही, ते कर्ज पण भरता आलेलं नाही, दुकान किरायाना ते किराया देता आलेलं नाही आहे. किती व्यथा सांगायच्या की जालना जिल्ह्यामध्ये काय झालं हेच मी विचारतोय. आणि हा प्रश्न हाच एक काही जात त्या माणसाने येऊनच पाहिलेलं नाही आहे. मी इथल्या जनसमुदायाशी एकच बोलील का तुम्ही रावसाहेब दानवेला मतदारसंघामध्ये पाहिलेलं आहेत का? त्याचं उत्तर आहे नाही आहे. आणि खोटारडे बोलणारे बोलणारे मराठे, मुस्लिम, अठरा पगड जातीचे असूच शकत नाही. तो आलेलाच नाही रे बाबा. तो जातीवादीचा बी वेगळाच विषय आहे. मित्रांनो, एक गोष्ट सांगून समजून घ्या, ही साखळी काय माहीत आहेत का? एका जागीला त्याचा मुलगा दहा वर्षापासून रनिंग आमदार आहेत, एक गोष्ट. दुसरी गोष्ट आहे, पस्तीस वर्षापासून राजकारण करतोय, कुबड्या हा कुबड्या राजकारण चालू आहे आपल्या सिल्लोड सोयगामध्ये. तुथं एक माणूस आहे, यांची छुपी यु युती आहे, ती साखळी तोडावी लागल. तुम्ही म्हणशान आम्ही झोपा काढू झोपा काढू आणि मतदानाच्या दिवशी पहिले पटकन मतदान करू, हे असं चालणार नाही. अंग झटकून काम करावं लागल. जसं आई आपल्या घरामध्ये आपल्या बहिणीचं आपल्या मुलीचं लग्न ठरतं आणि बापाला झोप येत नाही, दिवसांदिवस लग्न जवळ येतं, बापाला रात्रंदिवस एक करावं लागतात, तसं आपल्याला रात्रंदिवस एक करावं लागल, तेव्हा ह्यो खांब तुटल, नाहीतर ह्यो पहाड ह्यो डोंगर जागेवरून हलणार नाही. मणिपूरमध्ये काय झालं आणि मणिपूरचं सोडा, मणिपूर लय लांब आहे. आपल्या ह्या जालन्यामध्ये आपण जालन्याचंच बोलू. या लोकांनी आपल्या मतदारसंघात येऊनच पाहिलेलं नाही. तुम्ही मेले का राहिले? या जालन्यामध्ये बारा पंधरा लोक रेल्वेच्या ट्रॅकवर कटून मेले होते, त्यांच्या घरी जाऊन या माणसाने सांत्वन केलेलं नाही आहे आणि कुठला मोबदला मिळाला नाही. हे तर मी केंद्र सरकारचा पण आणि महाराष्ट्र शासना पण निषेध करतो. परंतु हे जे मंच आहे इथं मी माझ्या पायातले बुटं चप्पल, मी तुम्हाला जसं तुम्ही मला ओळखलं का तुम्ही मराठा समाजाच्या सामाजिक कामाला पण खांद्याला खांदा लावून होतात, तसंच मी प्रत्येक गावात जाईल, मुस्लिमांना पटवून देईन का हे हिंदू मुस्लिमाच्या राजकारणाला बळी पडू नका रे बाबा आणि यांचे अजेंडे हाणून पाडा. मी ज्या ज्या गावात मंगेश साबळे पाटील यांच्यासोबत गेलो, मला तर भरपूर ओळखलंय आणि त्यांच्यासोबत नाही गेलो तर मला मरा मराठा भावांनी आणि इतर अठरा पगड जातीच्या भावांनी गळाभेट गेलेली आहे. मी ज्या लोकांना ओळखतही नव्हतो ह्या आंदोलनामुळे मला ओळख मिळालेली आहेत आणि हे एकीचं वातावरण निर्माण झालेलं आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण जालना जिल्ह्यामध्ये एकीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि फक्त सालदार बदला, हेच एक वातावरण निर्माण झालेलं आहे का ज्या सालदारांनी पंचवीस वर्ष जे आपल्या घरात, आपल्या गावात, आपल्या शेतात येऊन पाहिलेलं नाही, फक्त तो सालदार बदला. आता येणारा तेरा मे तेरा तेरा मेला मतपेटीतून दिसल दिसल आणि समजल बांबू कोणाला लागलाय. आणि याचं हेच उत्तर आहे. आणि मी जास्त नाही, मला अंग झटकून काम करायचं. माझी बायको तिथं दवाखान्यामध्ये जीवन आणि मृत्यूची झुंज देत आहेत. मी दवाखान्याचं नावही सांगितलेलं आहे. मी खोटारडा माणूस नाही, ब्रेन ट्युमर झालेला आहे माझ्या बायकोला, पण तरीही मी इथं आत्ताच आलो गाडीतून. मी लेट झालो आहे मी लेट झालो आहे परंतु आता कामामध्ये लेट होणार नाही. पूर्णच लीड आपलीच राहणार आहे. वन साईड मतदान होणार आहेत, वन साईड मतदान होणार आहेत. कोणत्याही गावात जा, कोणत्याही गावात जा, फक्त सालदार बदला, सेवेकरी बदला, कारण की निकम्मा सालदार बदला. मुलगा असो किंवा मुलगी असो, जर ती मायबापाचं म्हणणं ऐकतच नसेल आणि काम करतच नसेल, आपण त्याला बाहेर करतो, घराच्या बाहेर करतो.